यांची गडबड बघितली का?
उचल ना तुम्ही. हे माझं मध्ये
आधी आधी आई सांगत होती तवा कुठं गेलते तुम्ही?
निम्मं सामान उचललं मी, निम्मं.
होय, किती वेळ झाला, किती वेळ झालं सांगत होते तवा नाही ती ब- खुर्ची भिजत, ती बाज उचलून घ्यावा लागल.
लय आभाळ आलं. बाहेर राहू दे आता मी किती
होय सोमा,
काय तुझा बाप अडकायची अडकायची इकडे.
अंदाज आता काय तिचं चौखट लक्ष असतं. होय आई,
मी सांगते मग निम्मं सामान अं, उरका उरका करून.
त्या मांजराने एक वरडाय सोडलं नाही, पण चौकट लक्ष आहे का नाही? अंदाज आला का तुला आता?
हो.
लय आबाळ आले लय आई, मला तर वाटतं बाहेर जायसारखं नाही.
इकडे बा अडकायचे कपडे हे दाखवायचे इथं.
बाज घ्यायची का?
बाजू राहू दे पास इकडे. अडकायचे आतमध्ये अडकायचे कपडे.
होय, बटाटे उपवासाला बटाटे, अजून काय काय चालतो?
भगरीचं पीठ आहे, साबुदाण्याचं पीठ आहे, राजगिऱ्याचं पीठ आहे.
भाकरी भाकरी आता ब नऊ दिवस उपवाशी.
म्हणजे काय ते भाकरी करायच्या.
हम्म.
हम्म.
मी मी खिचडी साठी धरला आणि आता तीन चार वर्ष, किती वर्ष झालं आहे मला?
तिसरं चौथं वर्ष.
तीन वर्ष झालंय मला आता उपवास धरतोय मी. आणि तुम्ही सफरचंद खास उपवासासाठी आणलेत, भारी.
हो हो, उपवासासाठी आणलेत खास.
तू गेलता ज्योतीला कुडवर
हा. मोठ्या देवीपर्यंत.
गेलता?
हो.
बापरे. ऐ
मम्मी, काळी खजूर कोणती आहे?
आई, आ, आप- तु- तुझा बी माया नऊ दिवस आहे ना?
ते काय ती ती पलीकडचा डबा.
हा.
आई मुळे धरला मी, खाल्ली बगर, वाढलं तीन
चांगला असतो ते धरलेला.
तू म्हण ना राजी खजूर खा, व्हिडिओ काढतात ते.
किलो दोन किलो वजन. ए थांब ना, ते आज जा ना थोडा वेळ जा, काय नाही बोलाय, गप्पा आणायच्या.
अहो, नो, मला पप्पा खवळत त्यांना आम्ही.
टोक पप्पाचं काय?
जेवाय बसल्या.
मम्मी मुंग्या लागल्यात.
हा मम्मी
दुसरा नाही, दुसरा नाही.
हम्म, जेवाय बसल्या.
निघू, आपलं तर वजनाला कमीच नाही म्हणा कुठं.
नाही काय सारखं हं?
हा
दुकानात उभा राहिलाय मग काय
लिस्ट पाठवली आम्ही सगळी व्हॉट्सअपला सगळी.
हा, झाली काढून. हा.
हा, निळी बाटली मोठी देऊ ना?
तू कितीला आहे आता?
दहावी.
हा, तुला उपास असतो का नसतो?
नाही बाबा.
तू डीजे पुढे नाचला का आज?
हा.
लय येताना नाचला का घरी आले होते तिथं वस्ती?
लई. सगळीकडेच.
बर बर.
आ, का पिशवी आणली का तुम्ही?
नाही आणली.
गोणीत द्यायचे टाकून डायरेक्ट जाताना गोणी नेणार आम्ही एक.
द्यावाच लागेल गोणी आता.
दुसरं काय वजन
बटाटे मोजले काही?
नाही मोजले नुसते काढले
मोजाय काय आहे काय?
सर बा बाजूला बटाटे मोजले.
काटा.
काटा पुढं
काढले नुसते.
ही उपासालाच आणला असेल राजगिरा.
किती ती बटाटे
हो,
हा.
दे मग अडीच किलो.
अडीच किलो भर द्या ना अजून दोन दोन तीन द्या मग अजून, मग अडीच किलो होतील.
आई कोणचे ते नाव आग्रा इंदोरी मला थोडं क- कळलं.
हं?
आग्रा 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 बटाटा आहे, उपवासाला आणलाय.
मला बी माहित नव्हतं, मला बटाटे कळायला लागली वडापावमुळं.
<laughs> मग काय आहे तर.
झालो वडापाव आणि आम्ही
आम्हाला तर टेस्ट करायला पण नाही मिळाला तुमचा वडापाव.
झालो वडापाव आणि होय. मिरजगाव गेले का कधी?
मिरजगावला नाही गेलेले.
मायजळगाव गाव माहितीत का?
हम्म, माहिजळगावला हा हा माहिती आहे.
का तिकडं? पुण्याहून आलेली माणसं आहे ती, त्याच्यामुळे माहित कसं व्हायचं खालच्या बाजूची गाव.
<laughs> हा घ्या.
हा ते मम्मी कुठली?
पुन्हा.
मामाच गाव.
पुन्हा.
आणि तू इकडं कस किती खेड्यात वाटतंय बघितलं का?
<laughs>
कोणी म्हणेन का? होय, पुण्यातले माणसं इकडे येतात का? येऊ वाटन का? हे उ- आलेले आहेत बघा.
लाईट लावा की.
लाईटला भैया.
द्या अजून काय राहिलं या.
अयो लाईट आले का असं कर. आ शिकला.
गोणी.
काय राहिलं अजून आमचं?
तुम्ही किरण न्यायला झाले ना?
काय नाही झालं सगळं.
झालं का?
हा.
हे हे निळी बाटली दिली का?
दिली ना.
हा.
आई ही ही पटापटा द्या आम्हाला, तिकडं जायचंय.
मसाल्याची पुढे दिल्या.
अं, काय कुठं जायचं आम्हाला? वावरात जायचे बोशातल्या.
हा, सरबत द्यायचं ह्या वर्षाला. खडू द्या.
नाना मागाशी.
हं, नानाकडे जायचंय.
खडू ना.
खडू द्या, दोन चार द्या.
हा हा
खरंच जायचे,
हा गेले नाना मागाशी.
त्याच्यामुळेच जायचंय. नाही हा डिगोई डिगू तो शाळेत नाव काय?
दिग्विजय.
वाव, नाव तर असं आहे काय, पण तो अर्ध नाव घ्यायला लागलं की तो का ते डिगून पप्प्यान. आमच्या संदीपला पप्पू म्हणतो आम्ही.
हम्म.
अजून कोणाला काय? स- कृष्णाचं एवढं नाव सोन्या,
सगळ्याला टोपण नाव आहे.
हमड्याला नाव सोमीनाथ हमड्या म्हणते.
हम्म.
कसले नाव आहेत है ना?
गेल्या ती
चार द्या.
टोपण नाव.
टोपण नाव.
चार देऊ का बरं एकदाच?
ही आईला बडाबाई, बडा अक्का म्हणतात आमच्या वस्तीवर.
आमच्या घरी पाच पाच आम माहीत झालं इथं पाच पाच एकदाच आणत्यात. आम्हाला लय लागतो खडू.
काय म्हणतात?
बडा.
होय, आईला बडा अक्का म्हणतात.
हा. हो, तुम्ही आईला बडाक्का म्हणतात सगळ्या.
बडा बडा अक्का. आता शोभती नावाला शोभती ती तशी
आता नावाला शोभायला लागलेत अक्का.
आहे का नाही? तो
काय मग?
परत पाऊस यायला लागला काय?
नाही वाटत.
वारं सुटलंय. खरं म्हणा जा जायची गडबड करायची.
बर.